श्रीमान उद्धव ठाकरेजींचं भाषण त्या शाब्दिक कोट्या, तेच तेच टोमणे, तीच रटाळ भाषा, याच्या पलीकडे काय होतं भाषणात? म्हणजे काळाराम मंदिरामध्ये भगवान रामाचं दर्शन घेतल्यावर निदान आमच्या परमेश्वराबद्दल, रामाबद्दल जे वाईट बोलतायत, प्रभू रामचंद्र मांसाहारी होते असं बोलतायत, प्रभू रामचंद्र हे काल्पनिक आहेत असं म्हणणाऱ्यांबद्दल एक शब्द उच्चारला नाही तुम्ही. म्हणजे ह्याला घाबरता का? हिंमत नाही तुमच्यात? काय अर्थ लावायचा महाराष्ट्राने? आणि आपण मोदींबद्दल बोलणार? त्यागपूर्ण आणि समर्पित जीवन, सगळं आयुष्य राष्ट्रासाठी, ही त्यांची ओळख आहे. महाराष्ट्र आणि देश त्यांच्यावर प्रेम करतोय. आपली काय स्थिती आहे? घरातून बाहेर न पडणारा, स्वतःचे सगळे लोक सोडून गेलेत, उरले सुरलेले कधी जातील याचा नेम नाही, रक्ताचे नातेवाईक सोडून गेले, ही आपली ओळख. आणि आपण मोदीजींबद्दल बोलणार? भ्रष्टाचारामध्ये नेमकं काय करायचं शिल्लक होतं? कोविड काळात मुंबईला लुटून खाल्लं. अहो, गोर गरीब उपाशी मरतील म्हणून त्यांना त्यांच्या पोटाला द्यायची खिचडी, त्याच्यात सुद्धा पैसे कमवणार आहे तुम्ही, आणि मोदीजींबद्दल बोलणार? नैराश्य आणि हताशपणा एवढं आणि एवढंच तुमच्या भाषणाचं वर्णन करता येईल.